मंडणगड तालुक्यात फिरते पथक निकामी. मंडणगड तालुक्यात आरोग्य विभागामार्फत फिरते पथक राबवण्यात आले असले तरी त्याचा नागरिकांना काहीही उपयोग होत नसल्याची तक्रार सर्वत्र ऐकू येत आहे. या पथकासाठी शासनाकडून निधी तर खर्च होत आहे, मात्र अपेक्षित सेवा लोकांपर्यंत पोहोचत नाही. गावागावांत जाणारे हे पथक तपासणी, औषधोपचार, आरोग्य जनजागृती यासाठी नियुक्त करण्यात आले होते. पण व्यवहारात हे पथक वेळेवर न येणे, आवश्यक औषधांचा तुटवडा, तपासणी साधनांची कमतरता अशा कारणांमुळे लोकांना फारसा फायदा होत नाही. परिणामी अनेक रुग्णांना खाजगी दवाखान्यांकडे धाव घ्यावी लागत आहे. स्थानिकांनी सांगितले की फिरते पथक फक्त कागदोपत्री चालते, प्रत्यक्षात गावांमध्ये त्यांची उपस्थिती क्वचितच दिसते. त्यामुळे शासनाने या पथकाच्या कार्यप्रणालीची चौकशी करून त्यात सुधारणा करावी, अशी मागणी होत आहे.
पथक आदिवासी समाजासाठी आलेली होती गाडी. त्यांच्याजवळ शुगरच्या पण गोळ्या नव्हत्या आणि लहान मुलीला चेक केली होती, फोड्या बिड्या होत्या अंगावर. तर ती बोलली की मंडणगडला न्या किंवा देवाऱ्यात न्या असे बोलायला लागले. मी शुगरचा पेशंट आहे, माझी शुगर चेक करायला सांगितले आणि ते त्यांनी शुगर चेक केलं नाही आणि गोळ्या पण दिलं नाही. नेहमी येतात आणि विजेट मारून जातात इकडनं, चेक करत काय नाही. आदिवासी समाजासाठी ती काय कुठली गाडी, अं, फिरता पथक, ते गोळ्या बी.